इचलकरंजीतील महिला डॉक्टरचे दीड लाख रुपये हातोहात लांबवले, चारचाकी गाडीची काच फोडून केली चोरी. येथील महिला वैद्यकीय व्यावसायिकाच्या चारचाकी वाहनाची काच फोडून सीट खाली ठेवलेले दीड लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी डॉक्टर संध्या सारंग ढवळे, राहणार वीरशैव बँकेजवळ, यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली.
पंधरा जानेवारी रोजी स्टेशन रोडवरील एका हॉटेलमध्ये डॉक्टर ढवळे यांच्यासह वीस जण जमले होते. त्यांच्याकडून भिशीचे दोन लाख जमा झाले आणि चिठ्ठीतून डॉक्टर ढवळे आणि अर्चना लांडे यांना त्यातील प्रत्येकी एक लाख रुपये मिळाले. डॉक्टर ढवळे यांनी ती रक्कम पर्समध्ये ठेवून कलानगरमधील आपल्या दवाखान्यात गेले. त्यावेळी त्यांना अलायन्स हॉस्पिटलमधून कॉल आल्याने त्या दवाखान्यातील आणि भिशीची असे दीड लाख रुपये पर्समध्ये ठेवल्या. ती पर्स चारचाकी वाहनातील सीटच्या खाली ठेवून त्या अलायन्स हॉस्पिटलमध्ये गेल्या. रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमधून परत बाहेर आल्या असता गाडीच्या ड्रायव्हर बाजूची काच फोडल्याचं दिसलं. गाडीत पाहिले असता पैसे ठेवलेली पर्स नव्हती. त्यामुळे दीड लाख रुपये रोख आणि महत्त्वाची कागदपत्रे असलेली पर्स लंपास झाल्याबाबत डॉक्टर ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसात नोंद झाली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.